कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण जी टेस्ट सिरीजची सिरीज चालू केलेली आहे तर त्या सिरीजमधील ही आठ नंबरची टेस्ट आहे. अशा आपण एकूण सात टेस्ट घेणार आहोत. तर या टेस्टचा फायदा खूप मुलांना होत आहे आणि ते तसं मला सांगतही आहेत. तर ही टेस्ट तुम्ही पण बघा आणि जर तुम्ही मागच्या टेस्ट बघितल्या नसतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची पण लिंक देतो. तर चला चालू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, परवशता या शब्दाचा अर्थ काय? तर बघा लक्षात घ्या, परवशता म्हणजेच काय असतं? गुलामी, गुलामी, पारतंत्र्य किंवा त्याला आपण काय म्हणू शकतो, अजून एक शब्द आहे पराधीनता. तर परवशता म्हणजेच काय? गुलामी. गुलामीच्या विरुद्ध अर्थ असतो स्वातंत्र्य आणि मुक्ती. तर परवशताचा समानार्थी शब्द काय येईल? पराधीनता. पुढील प्रश्न बघा, दगाबाजी. आता सर्वांना माहिती की दगाबाजी या शब्दाचा अर्थ काय, पण येथे काय विचारले, सम विरुद्धार्थी नसलेला म्हणजेच काय शोधायचं आहे आपल्याला? समानार्थी. बघा, दगाबाजीचा विरुद्धार्थी विश्वास आहे, त्याचा विरुद्धार्थी इमानदारी आहे, प्रामाणिकता आहे, पण दगाबाजीचा समानार्थी शब्द असतो विश्वासघात. पर्याय क्रमांक एक ह्या प्रश्नाचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघूया आपण. कंसातील शब्दाचा वाक्यात योग्य उपयोग करा. समाज आणि शासन या दोघांचा व्यवस्थेत समान वाटा असायला हवा. काय येईल? व्यवस्थेत समान वाटा असायला हवा. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील बघा, रंगरेषा आणि व्यंगरेषा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर आता दोन्ही पद्धतीने सांगतो मी तुम्हाला. हे एक तर पाठ असायला हवे, जर पाठ नसेल तर ते कसं काढायचं बघा. मी पहिलं वा वाचला पर्याय बा भ बोरकर, वपू काळे, मंगेश तेंडुलकर, रमेश तेंडुलकर. मग मला यामध्ये समजलं की तेंडुलकर तेंडुलकर हे नाव दोन वेळा आलेलं आहे. आता मला या प्रश्नाचे उत्तरच माहीत नाही, पण पेपरमध्ये मला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर एक तर मी तीन पर्याय किंवा चार पर्याय या दोन्हीतलं एक उत्तर तिथं मी टिक मार्क करून येईल. पण जर मी अजून विचार केला तर मला माहिती की रमेश तेंडुलकर हे सचिन तेंडुलकरांच्या वडिलांचे नाव आहे, त्याच्यामुळे रमेश तेंडुलकर येऊ शकत नाही किंवा त्यांनी ते पुस्तक लिहिलेलं नसेल. मग यांमध्ये लेखक कोण आहे की जे फेमस आहेत, तर ते आहेत मंगेश तेंडुलकर. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघूया आपण. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे कोणते पुस्तक प्रसिद्ध आहे? तर बघा, एक तर हे पुस्तक तुम्हाला पाठ पाहिजे, जर पाठ नसेल तर ते कसं बघा या पर्यायामधून कसं शोधलं असतं. हे ते भजन दिलेलं आहे, भजन दिलेलं आहे, भजन दिलेलं आहे, म्हणजे भजन मधलं एक तर उत्तर कन्फर्म असेल, त्यासोबत आपल्याला अजून काय मिळतंय का बघा, येथे राष्ट्रीय आहे, येथे राष्ट्र आहे, म्हणजे येथे कार्य असल्यामुळं हा पर्याय येणार नाही. ठीक आहे, येथे राष्ट्र नाही, येथे राष्ट्र नाही, येथे प येथे राष्ट्र पण आहे, भजन पण आहे. यामुळे जर मला या प्रश्नाचे उत्तर द्यायचे असते तर मी पर्याय क्रमांक एक दिला असतं. तर अशा लॉजिकने पण हे उत्तर येतं किंवा पाठ असायलाच हवं तर त्याचं पण उत्तर एक नंबरच येतं. बघा, पास नापास काय असतं? पास किंवा नापास. एक तर विद्यार्थी पास असेल किंवा नापास असेल. अमोलने सतार वाजवली या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर एक आपल्याला लगेच लक्षात येतं की प्रयोग ओळखायचा आहे. मग आपल्याकडे कोणते कोणते महत्त्वाचे प्रयोग आहेत? कर्तरी, कर्मणी आणि भावे. मग जो आपण पर्याय बघतोय तर इथे कर्मणी, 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 कर्मणी म्हणजे फिक्स काय आहे? हा कर्मणी आहे. आता कर्मणी कसा ओळखतात? जर कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला प्रत्ययच नाही तर तो काय असतो? कर्मणी असतो. म्हणजे हा कर्मणी प्रयोग आहे हे फिक्स आहे. मग येथे कर्मणी प्रयोगाचे टाईप दिलेले आहेत. तर बघा, कर्मणी प्रयोग जो आहे त्याचे एकूण किती टाईप आहेत? पाच प्रकार आहेत. एकूण पाच प्रकार आहेत. येथे चार दिलेले आहेत. पाचवा प्रकार कोणता? प्राचीन कर्मणी. आता जी प्राचीन कर्मणी प्रकार आहे त्याला आपण पुराण कर्मणी पण म्हणतो. हा प्रयोग मूल संस्कृत कर्मणी प्रयोगापासून तयार झालेला आहे. तसेच या कर्माच्या उदाहरणातील वाक्य संस्कृतमधील कविरूपी आढळतात, जसे की नळे इंद्रास असे बोलिले. तर अशा पद्धतीने जे वाक्य असतात त्याला आपण काय म्हणतो? प्राचीन कर्मणी किंवा पुराण कर्मणी. अजून एक वाक्य देतो मी तुम्हाला, जो की जो परमार्थ लाहो. तर अशा पद्धतीच्या वाक्याला आपण काय म्हणतो? प्राचीन कर्मणी. आता पुढील प्रकार बघूया आपण, समापन कर्मणी. बघा, समापन कर्मणी जेव्हा कर्मणी प्रयोगाच्या वाक्याच्या क्रियापदाचा अर्थ क्रिया समाप्त झाल्यासारखा असतो तेव्हा त्या समापन कर्मणी म्हणतात. आता येथे आपण काय बघतो? क्रियापद बघतो. समापन कर्मणी प्रयोगात आपण काय बघतो? क्रियापद बघतो. तर बघा, ज्यावेळेस आपण क्रियापद बघतो तो ते क्रियापद कसं असतं बघा, की ती गोष्ट समाप्त झाली हे क्रियापद सांगतो. म्हणजेच काय? त्याचा पेरू खाऊन झाला. जर आपण क्रियापदाकडे लक्ष दिलं, खाऊन झाला म्हणजे ही घटना घडून झालेली आहे. अमोल अमोलची सतार वाजवून झाली, तर असं पण आलं असतं. किंवा अजून एक वाक्य की रामाची गोष्ट सांगून झाली, मग येथे काय आलं? सांगून झाली.
क्रियापद काय म्हणतंय की ती घटना झालेली आहे. तर अशा पद्धतीला समापन कर्मणी म्हणतात. बघा, अमोलने सतार वाजवली हे समापन असू शकतं का? नाही. पुढील टाईप बघूया आपण, नवीन कर्मणी. नवीन कर्मणीमध्ये काय असतं? नवीन कर्मणीलाच आपण काय म्हणतो बघा, पॅसिव्ह व्हॉइस. जो नवीन कर्मणीचा प्रकार आहे ज्याला आपण पॅसिव्ह व्हॉइस म्हणतो, त्यामध्ये रचना कशी असती की पहिल्यांदा असतं कर्म, मग असतो कर्ता आणि मग असतं क्रियापद. मग याचं उदाहरण काय येईल? रावण रामाकडून मारला गेला. बघा, हे उदाहरण येईल त्याचं. मग येथे लक्षात घ्या की कर्त्याला काय प्रत्यय लागलाय? कडून प्रत्यय लागलाय. आणि पहिल्यांदा काय येतं? कर्म. कर्म काय आहे यामध्ये? रावण. आणि कर्ता काय आहे? राम. रामाला प्रत्यय काय लागलाय? कडून. तर अशा पद्धतीची रचना असेल तर त्याला आपण काय म्हणतो? नवीन कर्मणी. अमोलने सतार वाजवली हे नवीन कर्मणीचं उदाहरण येईल का? नाही. शक्य कर्मणी. आता शक्य कर्मणीचा आपण टाईप बघूया की जेव्हा कर्मणी प्रयोगातील वाक्याच्या क्रियापदाचा अर्थ कर्त्यामध्ये ती क्रिया करण्याची शक्यता असल्यासारखा असतो तेव्हा प्रयोगास शक्य कर्मणी असे म्हणतात. म्हणजे याचं उदाहरणावरून आपण बघू की आईकडून काम करविते, आता करविते, चढवितो, बाबांकडून जिना चढवितो. तर अशा पद्धतीचे जे उदाहरण असतात ते कशात असतात? शक्य कर्मणीमध्ये. येथे आहे का तसं की अमोलकडून सतार वाजविते किंवा असं आहे का? तर नाही, म्हणून शक्य कर्मणी पण नाही. मग आपण जो शेवटचा टाईप राहिलेला आहे प्रधान कर्तृक कर्मणी, तो बघूया तो काय आहे. तर तो आहे कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्ता प्रथम मानला जातो तेव्हा त्या प्रयोगास प्रधान कर्तृक कर्मणी असे म्हणतात. आता येथे कोण महत्त्वाचा आहे? अमोल. कर्ता महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्याला काय म्हणतात की प्रधान कर्तृक कर्मणी असे म्हणतात. तर त्याचे अजून उदाहरण बघूया आपण. त्याने काम केले, त्याने काम केले, किंवा अजून एक उदाहरण बघूया आपण की तिने पत्र लिहिले. तर अशा पद्धतीचे जे उदाहरण असतात त्याला काय म्हणतो आपण? प्रधान कर्तृक कर्मणी. तर जो आपल्याला वाक्य दिलेलं आहे अमोलने सतार वाजवली, तर ते पर्याय क्रमांक एक प्रधान कर्तृक कर्मणी हे प्रयोग आहे. तर अशा पद्धतीने आपण कर्मणी प्रयोगाचे पाचही प्रकार ह्या प्रश्नातून शिकलेलो आहोत. पुढील प्रश्न बघूया आपण, संहार. संहारचा की देवाने राक्षसांचा संहार केला असं आपण म्हणतो, म्हणजेच काय की देवाने राक्षसांना संपवून टाकले. त्याचा विरुद्धार्थी शब्द काय असेल की उत्पत्ती केली. उत्पत्ती हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढीलपैकी मिश्र वाक्य ओळखा. मिश्र वाक्यात काय असतं की जर तर, जेव्हा तेव्हा. तर चार पर्यायामध्ये फक्त पर्याय क्रमांक चार मध्ये जेव्हा तेव्हा आहे, याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. मी शहरातील विविध बँकांमध्ये काही नजर मारला येणार नाही, बँकामध्ये जाऊन फटका मारला असं पण येणार नाही, दृष्टी मारला येत नाही, फेरफटका मारला हे या प्रश्नाचे उत्तर येईल. भरल्या गाड्याला सूप जड नाही, याचा अर्थ काय असतो की एकदम मोठं काम करताय, त्या मोठ्या कामात लहान काम सहज होऊन जातात, त्याला काय म्हणतात भरला गाड्याला सूप जड नाही. तर याचं उत्तर येईल मोठ्या कामात लहान कामं सहज होणे. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील क्रियापदाला समानार्थी क्रियापद ओळखा. खुंटणे. पोलीस भरतीची प्रक्रिया इलेक्शनमुळे खुंटली गेलेली आहे, म्हणजेच काय थांबली गेलेली आहे. याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. नाक दाबले की तोंड उघडते. बघा, आपल्या काही मागण्या असल्या सरकारकडून तर आपण काय करतो, उपोषणाला बसतो. उपोषणाला बसलो की सरकारची अडवणूक झाल्यासारखी होती आणि सरकार आपल्या मागण्या मान्य करतं. मग याला आपण काय करतो की अडवणूक करून काम साधणे म्हणजेच काय नाक दाबले की तोंड उघडते. भारतात त्यांनी स्त्री शिक्षणाच्या कार्याची काय असतं बघा, ओनामा रवली येणार नाही, पालखी रवली, आरंभ रवली असं नाही येणार, मुहूर्तमेढ रवली हे या प्रश्नाचे उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. वाक्यात योग्य विभक्ती प्रत्यय वापरा. हत्तीच्या शरीराचे, हत्तीच्या शरीराचा, हे ते काय येईल, हत्तीच्या शरीराचा जो भाग हाती लागला त्याचे त्याने वर्णन केले. मग आपण जर बघितलं चा चा चे कुठे येतं, पर्याय क्रमांक तीन मध्ये येतं. कमरपट्टा. आता बघा हा कोणता आहे, महत्वाचा शब्द काय आहे, पट्टा. मग यामध्ये जर दुसरा शब्द महत्वाचा असेल तर आपण काय म्हणतो, तत्पुरुष समास. तत्पुरुष समास यामध्ये दोन पर्याय आहेत. पहिला तर गेला बहुव्रीही समासात काय असतं की वेगळा शब्द नीलकंठ. नीलकंठ मध्ये नील आणि कंठ ह्या दोन्ही शब्दाचा अर्थ लागत नाही, त्याचा अर्थ असतो शंकर, तर त्याला आपण बहुव्रीही समास म्हणतो. मग आपल्याला तत्पुरुष हे कमरपट्टा हे तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. मग त्यामध्ये पण दोन टाईप दिलेत, चतुर्थी आणि सप्तमी. मग याची फोड जर केली तर काय येतं, कमरेसाठी पट्टा. मग या फोडीहून काय कळतं आपलं की साठी ही कशाची विभक्ती प्रत्यय आहे तर चतुर्थीचा आहे, यामुळे त्याचं उत्तर येईल चतुर्थी तत्पुरुष. मग सेम अशा टाईपची बाकीची उदाहरण बघूया आपण. क्रीडांगण, गायरान, पोळपाट, वाट खर्च, कृष्णार्पण, विद्यालय. मग या शब्दांचा विग्रह कसा येईल की क्रीडेसाठीचे अंगण, गाईसाठी रान, पोळीसाठी पाट, वाटेसाठी खर्च, कृष्णासाठी अर्पण, विद्येसाठी आलय. तर अशा पद्धतीने या प्रश्नांचा विग्रह होईल आणि त्यांचं उत्तरही चतुर्थी तत्पुरुष समास येईल. पुढील प्रश्न बघा, आदर्श. बघा, आपण कपडे घ्यायला गेल्यावर तिथं स्टॅच्यू लावलेला असतो. स्टॅच्यू कसा असतो की माणसाचं शरीर कसं ते आदर्श असेल पाहिजे. आदर्शचाच मग दुसरा अर्थ काय होईल? नमुनेदार, प्रमाणभूत, उत्कृष्ट. तर असे त्याचे अर्थ निघतील. सुलभ हा त्याचा अर्थ असेल का? नाही. येथे काय विचारलंय की आदर्श या शब्दाचा कोणता अर्थ बरोबर नाही, तर तो येईल पर्याय क्रमांक दोन, सुलभ. प्रकाश. प्रकाशचा समानार्थी शब्द विकास असू शकतो का? नाही. कर असू शकतो का? नाही. आपण परत म्हणतो बघा, प्रकाशाची किरणे, प्रकाशाची किरणे म्हणजे किरण हा शब्द प्रकाशाशी समानार्थी असला तर आपण तो तसा म्हणला असता का प्रकाशाची किरणे? म्हणजे किरण हा शब्द समानार्थी असू शकतो का? नाही. त्याचं उत्तर काय येईल? प्रभा. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. मुलाने दप्तर भरले, काय ओळखायचे उद्देश? उद्देश म्हणजेच काय असतो? कर्ता. कर्ता काय आहे यामध्ये? मुलगा. हमरी तुमरीवर येणे म्हणजेच काय? भांडण करणे. भावे प्रयोगाचे उदाहरण ओळखा. भावे प्रयोगात आपण काय बघतो? कर्ता आणि कर्म या दोन्हीला प्रत्यय लागलेला पाहिजे. दोन्हीला प्रत्यय पाहिजे तर तो काय असतो? भावे प्रयोग. मग बघूया, कर्ता बघा, आईने ने प्रत्यय लागला, मुलांनी ने प्रत्यय लागला, मुलांनी प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे यामध्ये चारीला प्रत्यय लागलेला आहे. मग आता आपण कर्म बघूया, मुलांना प्रत्यय लागलाय, कविता प्रत्यय नाही लागलेला, अभ्यास प्रत्यय नाही लागलेला, खिचडी प्रत्यय लागलेला नाही. मग जो भावे प्रयोगात आपण काय बघतो? कर्त्याला प्रत्यय, कर्माला प्रत्यय. येथे कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय आहे, म्हणून उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न बघूया आपण.
बघा येथे गाळलेली जागा आहे. आपल्या ज्ञानेंद्रियाचा वापर जागृतपणे करायला हवा असं येईल, करील हवा असं येईल, नाही येणार. कर हवा असं पण नाही येणार, करायला हवा असं येईल, करतो हवा ते पण नाही येणार. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. आता सकर्मक वाक्य शोधायचे. सकर्मक म्हणजे काय की ज्या वाक्यामध्ये कर्म आहे, तो धावताना थांबला. आता थांबला, थांबणारा तो, पण कर्म जर विचारलं तर ते येणारच नाही, म्हणजे हे अकर्मक आहे. महाराज दरबारात आले, महाराज दरबारात आले, कोण आले? महाराज आले. कसे आले, काय आले तेच नाही ना सांगू शकत, म्हणून हे पण कसं आहे, अकर्मक. पुढे बघा, मुले जोरात ओरडली. मुले कोणावर जोरात ओरडली माहिती नाही, म्हणून ते काय येईल, अकर्मक. पुढे बघा, मी दार बंद केले. काय बंद केले? दार बंद केले, म्हणजेच काय, सकर्मक येईल आणि कर्म काय येईल, तर दार हे कर्म येईल. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर येईल. गोदावरी परुळेकर यांचे पुढीलपैकी कोणते पुस्तक प्रसिद्ध आहे? बघा, गोदावरी परुळेकर हे नाव महत्त्वाचे आहे. जर आपण स्वातंत्र्याचा इतिहास वाचला तर गोदावरी परुळेकर या भारतीय स्वातंत्र्य लढ्यात पण सहभागी होत्या. परत त्या कशात सहभागी होत्या? साम्यवाद. साम्यवादाचा जो लढा झाला होता त्यामध्ये पण ते महत्त्वाचं नाव आहे. त्या मार्क्सवादी होत्या. भारतीय कम्युनिस्ट पक्षाशी त्यांचा संबंध होता. ठीक आहे. पुढे बघूया आपण की त्यांचा जन्म एकोणीसशे आठला झाला होता आणि मृत्यू एकोणीसशे शहाण्णवचा आहे. त्यांच्या नवऱ्याचं नाव काय आहे? शामराव. ह्या सर्वांवर प्रश्न आलेले आहेत. महत्त्वाची गोष्ट यामध्ये काय आहे की त्यांनी जे पुस्तक लिहिलं जेव्हा माणूस जागा होतो, त्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. तर एक लक्षात घ्या की आपण मागचे पण जे पेपर घेतलेले आहेत त्यामध्ये ज्या ज्या लेखकांना साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे त्यांच्यावर फिक्स प्रश्न येत आहे. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे ते सर्व लेखक तुम्हाला माहीत पाहिजेत. आणि त्यामध्ये ह्या ज्या लेखिका आहेत तर ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, कारण की यांचा इतिहासाशी संबंध आहे, म्हणून हे लक्षात ठेवणं आपलं काम आहे. तर या प्रश्नाचे उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक दोन. आणि यांच्याबद्दलची माहिती जर अपुरी वाटत असेल तर तुम्ही ती सर्च करा, वाचा, कारण की यांच्यावर प्रश्न येण्याची शक्यता आहे. पुढील प्रश्न बघू, अकल्पित. अकल्पित म्हणजे काय की ज्याची कल्पना केलेली नाही अशी, म्हणजेच त्याला आपण काय म्हणू शकतो? अकस्मात, किंवा अचानक किंवा अनपेक्षित, की ज्याची कल्पना आपण केलेली नाही त्या गोष्टीला काय म्हणतो? कल्पित. त्याचा आपल्याला काय सांगायचं आहे? विरुद्धार्थी. त्याचा विरुद्धार्थी काय येईल? कल्पित. कल्पित म्हणजे काय? ज्याची आपल्याला अपेक्षा होती म्हणजेच काय? अपेक्षित. तर अशा पद्धतीने आजचे पंचवीस प्रश्न आपले झालेले आहेत. तर ही सिरीज तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ही सिरीज चालू ठेवायची असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही ही ह्या सिरीजबद्दल सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया.